तर गाईज, आता आम्ही चाललोय आईच्या इथं आणि तो घोडा बघण्याची मला पण एक्साइटेडमेंट काय झालं. हां, चल चल चल. माझी मम्मी पण आहे बघा. तर आम्ही जातो तिथे, बदक पण आहे, ते बदक पण मी तुम्हाला दाखवते आणि तो घोडा पण दाखवते. तर गाईज, फायनली मी तुम्हाला घोडा दाखवणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगवरती. तर आत्ताच मी 12 वाजता आंघोळ केली होती, कारण मी आज 10:30ला उठले, कारण की आज आम्हाला सुट्टी होती ना, म्हणून मी 10:30ला उठले आणि मी आजचीच आंघोळ केली, डोकं विंचरलं आणि थोडासा मेकअप केला. आणि आता आजची व्हिडिओची, आजची वातावरणाची क्लिप. तर काही हे काय आहे तुम्ही मला सांगा. मला तसं वाटते वटवाघूळ. हे बघा, काय हे वटवाघूळच वाटते मला. ते ना 4-5 दिवसापासून आहे ना तिथं अटकलेलंच आहे, म्हणजे ते करंट लागून मेलं आहे का काय माहिती, मला माहिती नाही, पण 2-3 दिवसापासून ते तिथंच झोपलेलं आहे, काय माहीत नाही. बघा, हलतोय तो थोडा, हवेने हलतोय. आता वाजलेले आहेत 3, म्हणून मी ठेवते आता चहा. आपण फ्रीजमधून दूध काढलेलं आहे. आपण चहा ठेवला आहे, याला आपण उकळू देऊया. झालेला आहे उकळून, तर आता आपण घेऊया काढून. तर घेतलेला आहे गुड्डे सोबत आणि हास्य जत्रा बघता बघता, कोण कोण हास्य जत्रा बघतं मला नक्की सांगा. आम्ही बाहेर आलेलो होतो माझी रील शूट करण्यासाठी माझ्या आवाजातल्या, आणि अचानकच मी तिथं उभी होते आणि अचानकच पाऊस चालू झाला आणि माझा पचका बघा कसा झाला, दाखव. हे बघा, अचानकच पाऊस चालू झाला. मी तर रील शूट करते, माझी कॅमेरामॅन माझी दीदी आहे, रोजच माझे रील शूट करते. माझी मम्मी पण कधी कधी करते, पण माझ्या दीदीला परफेक्ट येते. तर काय पाऊस बघा किती येतोय लोणावळ्याला, बघा आत्ताशी थांबलंय, मग अशी एवढं एवढं जोरात एवढं जोरात होतं ना, बघा तुम्ही. आता पण होतोय, फास्ट फास्ट होतोय. आणि अजून पण मी रील शूट करते. माझी बहीण इथं गाणं शोधते, कुठल्या गाण्यावरती बनवायचं इंस्टाग्रामवरती बघा. तर रील शूट करून झाले, त्याला मी एडिटिंग करते आणि मग याच्यावरती टाकते आपल्या यूट्यूबवरती आणि इंस्टाग्रामवरती पण.
मस्ती बघा तिची काय चालली, रोजच तिची अशीच मस्ती असते. घरी असते ना एवढी मस्ती करते ना. आणि मी आता रील शूट केलं आहे. आमच्या मोबाईलमध्ये 10% चार्जिंग राहिली होती आणि आता 1% चार्जिंग आहे, तर मी चार्जिंगला लावला आहे. माझी एडिटिंग थोडीशी राहिली आहे, तर मी ती एडिटिंग करून टाकणार आहे काहीतरी. हा ना, आम्ही टीव्ही बघतोय आता. आम्ही एवढ्या वेळापर्यंत टेम्पल रन खेळलं, आराध्या आणि मी एक एक करून, तर खूप मजा आली. खूप वेळ आम्ही खेळलं ते टेम्पल आणि आता टीव्ही बघतो. तर गाईज मी बाहेर आलेली आहे आणि पाऊस पण थांबलेला आहे आणि मम्मी हे कपडे नीट करते इथले. तर गाईज आम्ही चाललो आहे आता पाणी भरायला, आमचं पाणी संपलं आहे ना म्हणून. तर गाईज आम्ही पाणी भरून तिकडे जाणार आहे आमच्या आईच्या इथं. माझी आई तिथं जाणार आहे. तिथे एक आहे घोडा, त्याचं नाव आहे जॉकी. तर मला तो घोडा दाखवते मी, त्याच्यावर बसून वगैरे मी. तर चला, तिथं पण घोडा आहे, मग चरतो इथं. तर आम्ही जातोय. हा रस्ता बघा किती पाण्याने भरला आहे. तर पण बघा जायला जागाच नाही, इकडं सगळं पाणी. पाऊस चालू झालेला आहे बघा. चला पटकन जाऊ, पण गेटच बंद आहे, ते बाहेर गेलेत वाटतं, तर आपल्याला परत जायला लागणार आहे. तर गाईज आम्ही कसं तरी आतमध्ये आलो, अर्धा तास तिथं थांबलो. माझे पप्पा आल्यानंतर पप्पांनी आवाज दिला तर ते लगेच आलते, म्हणून आता आम्ही पाणी भरतोय, मग तिकडे जाऊ. माझी मम्मी पाणी भरते तिथं. तर गाईज आम्ही इथं पाणी भरण्यासाठी येतो, कारण की आमच्या इथं बोर आहे ना, आमच्या स्वतःची बोर आहे. तर आम्ही त्याचं पाणी पित नाही, कारण की पावसाळ्यात त्यात खूप अशी घाण असते, म्हणून आम्ही इथलं पाणी पितो. तर गाईज आता आम्ही चाललो आहे आईच्या इथं आणि तो घोडा बघण्याची मला पण एक्साइटेडमेंट झालं. हां चल चल चल, माझी मम्मी पण आहे बघा. तर आम्ही जातो तिथे, बदक पण आहे, ते बदक पण मी तुम्हाला दाखवते. आणि तो घोडा पोचले, हा बदक बघा, एक डोळ्यात पाणी पडलं. थांबा तुम्हाला बदक दाखवते, मग दाखवते घोडा. तिथंच आहे घोडा. तुम्हाला पण एक्साइटमेंट होती तुम्हाला दाखवायची. हा बदक, हा बदक बदक बदक. याची एक बायको होती, ती मेली वाटतं आता. तर गाईज फायनली मी तुम्हाला घोडा दाखवणार आहे. तर बघा गाईज, हा आहे घोडा.
कैसा लगा मेरा मजाक?
सॉरी हा प्रँक होता काही. तर गाईज आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहे आणि हा बदक आल्यावरती एवढा ओरडतो ना, जसं कुत्रं कोणी घरी आल्यावरती ओरडतं तसेच हे बदक ओरडतात कोणी घरी आल्यावर. आता आम्ही घरी जातोय आणि तुम्हाला माझा प्रँक कसा वाटला मध्ये नक्की सांगा माझा प्रँक. गाईज ह्या म्हशी बघा, मला तर खूप भीती वाटते. कुणाकुणाला भीती वाटते कमेंटमध्ये. घरी पोहोचलेलो आहे, तरी बघा कशी नाचतीये.
अरे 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 अरे, काय जेवण घेतलेलं आहे. Guys, आज स्वीटला सोनपापडी आहे, पण स्नॅक्सला चिप्स आणले, टोमॅटो चिप्स. तर ते पण गाईज, आता मी जेवण पण घेतले, स्वीट डिश खाऊन, स्नॅक्स खाऊन सगळं झालेलं आहे. गपना काही रोज रोज येते इथे, तुम्हाला लागायला येते ती रोज रोज. थांब जरा. आणि आता मी करते या ब्लॉगला एंड, कारण की आता मला अभ्यास करायचा आहे आणि जे मी तुम्हाला बोलले होते ते BTSचे स्केच ते पण काढायचे आहेत मला, म्हणून या ब्लॉगला करते मी एंड. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक अँड आपल्या व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. हा बदक बदक बदक. याची एक बायको होती, ती मेली वाटतं आता.